हॅलो, हाय, मी कल्पना तिडके. कल्पना तिडके या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मॅंगो शेवयाची खीर. कढईत टाकून घेऊया 2 चमचे तूप. त्यानंतर या मॅंगो शेवया आहे तर त्या प्रथम भाजून घेणार आहोत. 2 मिनिटं आपण ह्या शेवया मंद आचेवर भाजून घेतल्या आहे. तर साईडला पण गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यात आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं शिजून घेऊया. साधारण 1 वाटी एवढं मी पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये शिजण्यासाठी. पाण्यामध्ये बऱ्याच वेळ या शेवया शिजल्या आहे. अशा प्रकारे साधारण 2 ते 3 मिनिटं शेवया छान शिजल्या गेल्या आहे. तर त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया हे सब्ज्यांचं पाणी. पाण्यामध्ये सब्जा भिजत ठेवलेला होता आणि तो आपण प्रथम टाकून घेऊया. पाणी आटत आले तर त्यामध्ये आपण 2 कप दूध टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने 2 कप त्यामध्ये मी दूध टाकून घेतले. आता दुधामध्ये छान अशा या शेवया शिजवून घेऊया. दुधामध्ये छान अशी खीर शिजली गेली आहे. तर त्यामध्ये टाकून घेऊया काजू पावडर, किसणीने बारीक किसून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया बदाम पावडर, ती पण किसणीने किसून घेतलेली आहे. आता 2 मिनिटं छान अशी शिजू देऊया. मस्तपैकी घट्टपणा पण आलाय ना. सणाच्या दिवशी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या श्रावण महिन्यामध्ये खीर खायला मजा येते. प्रत्येक सणाला काय बनवावं हा मोठा प्रश्न पडतो, त्यावेळेस अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी सुद्धा छान लागतात. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं किसणीने, बारीक किसणीने जायफळ किसून टाकत आहोत आणि सगळ्यात शेवट टाकत आहोत वेलची.
अशी ही चविष्ट मस्त खीर खाण्यासाठी तयार. सणाच्या दिवसामध्ये बनवा अशा प्रकारची mango sevai kheer. अशा प्रकारची खीर तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.